भाजप आणि dhananjay mahadik युवा शक्ती प्रेरित bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी प्रशिक्षण शिबिरं घेतली जात आहेत. या अंतर्गत Kolhapur आतील सिद्धार्थनगरमधील बुद्धविहार हॉलमध्ये मोफत प्रशिक्षण शिबिर पार पडलं. या शिबिरात महिलांना विविध पदार्थ बनवण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं. तसंच शासनाच्या महिलांसाठीच्या विविध कर्ज योजनांची माहिती देण्यात आली. Kolhapur आतील सिद्धार्थनगरमध्ये बुद्धविहार हॉलमध्ये महिलांसाठी प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलं. भाजप आणि bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं झालेल्या मोफत प्रशिक्षण शिबिराला परिसरातील महिलांचा चांगला प्रतिसाद मिळाला. सौभाग्यवती वैष्णवी mahadik यांनी महिलांना मार्गदर्शन केलं. घर आणि संसार चालवताना महिला आपल्या अनेक अंगभूत कौशल्यांचा वापर करतात. हीच कौशल्य त्यांनी उद्योग व्यवसायामध्ये वापरली तर त्या नक्की यशस्वी उद्योजिका बनू शकतात. त्यासाठी bhageerathee महिला संस्था त्यांना पाठबळ देईल, अशी माहिती सौभाग्यवती वैष्णवी mahadik यांनी दिली. Kolhapur जिल्ह्यातील अनेक कुटुंबांना bhageerathee नागरी पतसंस्थेच्या वतीनं अर्थसहाय्य करून त्यांना यशस्वी उद्योजिका बनवलंय. ज्या महिलांना विविध उद्योग व्यवसाय सुरू करण्याची इच्छा आहे त्यांना bhageerathee महिला संस्थेकडून अर्थसहाय्य केलं जाईल, अशी ग्वाही सौभाग्यवती वैष्णवी mahadik यांनी दिली. त्यानंतर प्रशिक्षिका अश्विनी भास्कर यांनी महिलांना नीळ, फिनेल, सेंट, अगरबत्ती, वॉशिंग पावडर, बेकरी पदार्थ, केक, चौपाटी पदार्थ अशा अनेक वस्तू बनवण्याचं प्रात्यक्षिकांसह प्रशिक्षण दिलं. तर केंद्र आणि राज्य शासनाच्या महिलांसाठीच्या उद्योगविषयक योजना आणि bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं महिलांसाठी सुरू असलेल्या कर्जविषयक आणि ठेवींबाबत नीलम नलवडे यांनी महिलांना माहिती दिली. यावेळी प्रियांका कांबळे, निर्जला कांबळे, सारिका लिगारे, सपना कांबळे, रागिनी पन्हाळकर, साक्षी काळे यांच्यासह भागीरथीच्या सभासद उपस्थित होत्या.